नमस्कार फ्रेंड्स, मी प्रियंका, प्रियंका किचन्समध्ये आपलं परत एकदा स्वागत आहे. तर आज आपण इथे बनवणार आहोत मसाला पापड. बऱ्याच जणांनी मसाला पापड हा हॉटेलमध्ये जेवायला गेल्यानंतर खाल्लाच असेल. तर अगदी सोप्या पद्धतीत एकदम घरगुती सामानामध्ये हा मसाला पापड आपण बनवणार आहोत घरच्या घरी. खूप टेस्टी आणि मस्त लागतो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मग बनवायला घेऊया मसाला पापड. त्यासाठी साहित्य लागणार आहे बारीक चिरलेली कोथिंबीर, बारीक चिरलेला टोमॅटो, बारीक चिरलेला कांदा, पापड आणि या व्यतिरिक्त बारीक शेव, लाल तिखट, मीठ, साधं मीठ तुम्हाला ऑप्शनलमध्ये आहे, जे की मी काळं मीठही वापरणार आहे. थोडीशी मिरी पावडर, हे पण ऑप्शनल आहे. जर काही नसेल तुमच्याकडे यातलं तर तुम्ही सरळ तिखट मीठ ही यूज करू शकता. चिकन मसाला तर असतोच, थोडासा चिकन मसाला, चाट मसाला इतकंच वापरणार आहे. तुमच्याकडे जर काहीच नसेल तर फक्त चिकन मसाला, थोडंसं मीठ साधं आपलं जे आहे आणि आपलं लाल तिखट हलकंसं पाहिजे असेल तर, नसेल तर स्किप करू शकता. आणि थोडंसं लिंबू वरती घेणार आहे मी. चला तर मग बनवायला घेऊया मसाला पापड. चला मग आता मी साईडला ठेवलेली आहे कढई. कढईमध्ये तेल गरम होतंय तोपर्यंत मी एक लिंबू घेते चिरून. आणि आता आपण हे पापड जे आहेत ते अगोदर तळून घेऊया. हॉटेलमध्ये फक्त कांदा आणि टोमॅटो यूज केलं जातं. मी पण इथं कांदा टोमॅटोच यूज करते. तुम्हाला हवा असेल तर एक काकडी घ्या. काकडी अगोदर टेस्ट करा की ती कडवट आहे की चांगली आहे ते बघून. जर व्यवस्थित असेल चांगली तर त्याला खिसून घ्या खिसणीने, जसं की आपण गाजर खिसतो अशा खिसणीने खिसून घ्या. तेही तुम्ही यूज करू शकता इथं. तर आपलं तेल हे गरम झालेलं आहे, हे बघा. आता मी हे पापड तळून घेते. सगळेच पापड मी तळून घेते. तर आपले पापड हे तळून झालेले आहेत. इथे मी लिज्जत पापडचा यूज केलेला आहे. आता यावरती जाईल आपला कांदा हलका हलका. अशाच पद्धतीने सगळे पापड मी तयार करून घेणार आहे. आणि असेच पद्धतीने रेस्टॉरंटमध्ये किंवा तुम्ही ढाब्यावरती जरी गेलात तरी असेच बनवून देतात पापड.
हवं तितकं तुम्हाला घरी केल्यामुळं कांदा टोमॅटो तुम्ही यूज करू शकता. हॉटेल्समध्ये किंवा ढाब्यामध्ये थोडंसं म्हणजे मेंटेन असतं की इतकंच घालायचं म्हणून. तर हे कांदा टोमॅटो मी घातलेला आहे. आता याच्यावरती हलकंसं जाईल आता काळं मीठ, थोडासा चाट मसाला, काळे मिरे पावडर, त्यानंतर जाईल आपलं लाल तिखट. लाल तिखट तुमच्या चवीनुसार टाका. त्याच्यावरून थोडंसं टोमॅटो टाकणार आहोत आपण. याच्यावरती जाईल आता हलकंसं लिंबू, हवं असेल तर, नको असेल तर तुम्ही स्किप करू शकता. आणि हे पापड तेव्हाच तयार करा जेव्हा तुम्हाला खायचं आहे, कारण आधी केलात तर कांदा टोमॅटोमुळं हे सादळून जाईल. आणि त्यानंतर जाईल आपलं हे कोथिंबीर. आता सर्वात महत्त्वाचं हलकंसं आपलं साधं मीठ याच्यावरती मी घालणार आहे, हलकंसं एकदम. त्यानंतर आपली जाईल ही शेव, भरभरून अशी शेव. तर अशा पद्धतीने आपलं हे मसाला पापड तयार झालेला आहे. तर करून पहा, आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. परत भेटू आपण पुढच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.